सोड माझी केस.
सोड माझ्या आधी माझे सोडा.
तुझे हजार दोन हजार केस पडले तरी चालेल, तुझं डाला.
येस.
हॅलो मॅडम, मी हॅपी फॅमिली कंपनीकडून आलो आहे. मी सर्वे करत आहे. जे पण हॅपी हॅपी फॅमिली असेल त्यांना मी कुपन आणि Trophy देतो.
हो का? अरे बसा बसा बसा.
हां, Thank you.
मी माझ्या मिस्टरांना बोलवते. हा बसा.
हां, ठीक आहे. Excuse me.
अ किती पावडर लावलं तरी गोरे नाही दिसणार आहे. आणि हां, त्यांच्यासमोर जास्त शहाणपणा नका करू, माझ्या चुका नाही काढायच्या, नाही तर मग हे अशीच करते ते अशीच करते नाही करायचं, नाही तर चुका काढायच्या.
आणि तू पण जास्त बडबड नको करू तिथं त्याच्यासमोर.
हो, मी नाही जास्त बोलत तिकडे.
तू पण नको.
हे असं शेजाऱ्यासारखे काय बसले, थोडेसे इकडे तर सरका, थोडं जवळ तर बसा. वाटलं तर माझ्या हॅपी फॅमिली, थोडेसे तिकडे सरका, एवढे नाही, जवळ बसा. आले ते आले, चुप चुप.
हम्म, हम्म.
हे हे माझे मिस्टर. हो, विचारा ना प्रश्न. हा,
हो, विचारा.
सर, मॅडमला सर्वात जास्त काय आवडते?
माझ्यासोबत भांडण करणे.
त्यांना ना खूपच गंमत करायची सवय आहे. त्यांना म्हणायचं आहे की मॅडमला भांडण नाही आवडत, हो ना?
हो.
ओके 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 मॅडम, सरला जास्त सगळ्यात जास्त काय आवडते?
गंमत करतात ते खूप. हा. ते ना बिलकुल चुका काढत नाही कोणत्याच कामामध्ये, माझ्या स्वयंपाकामध्ये वगैरे कशात ना चुका बिलकुल काढत नाही. हो, कशाला ना छानच म्हणतात. हो. हो सर, जास्त शांत.
सर, मॅडम, तुम्ही तर हॅपी फॅमिलीचे विनर. हे घ्या तुमचं आणि तुम्हाला कुपन चोवीस तासाच्या आत भेटून जाणार.
अरे वा, अरे
घ्या. इथे या.
thank you thank you thank you.
Thank you.
आम्ही निघतो. हां,
हां हां.
हा ठीक आहे, ठीक आहे, okay Okay.
चोवीस तासात भेटून जाणार तुम्हाला coupon.
Yes, trophy मला मिळाली. येस.
मला मिळाली, मला मिळाली.
ए, मी चांगले उत्तर दिले, मला मिळालेली आहे.
अगं, मला मिळाली रे.
शांत नाही करायचं, माझी आहे ती Trophy,
माझी येते, माझी येते, माझी आहे, माझी आहे, माझी आहे, माझी आहे, माझी आहे.
माझी आहे. एकदा बोलली आहे तुम्हाला, माझी आहे, माझी आहे म्हटलं तुम्हाला.
ही तुमची दोघांची पण नाही, ही माझी आहे. मला माहिती होतं की तुमच्या मागे काय ते आहे, म्हणून मी मुद्दाम बाहेर गेला होता. आता थोडा अजून चिटिंग. चला, ही Trophy माझी आहे.
तुझ्यामुळे झालं, तुझ्यामुळे झालं.